हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आईच्या हातचं कैरीचं लोणचं अगदी परफेक्ट प्रमाणासहित दाखवणार आहे. वर्षभर टिकणारं, रुचकर, चविष्ट आणि अप्रतिम अशी चव लागते, आंबट गोड असं हे कैरीचं लोणचं, 4 किलो कैऱ्यांचं लोणचं हे परफेक्ट प्रमाणासहित मी तुम्हाला आज शेअर करत आहे. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता हे लोणचं तुम्ही बघू शकता, हे बघा, आणि मुरल्यानंतर तर याची चव अप्रतिम लागते. तर हे 4 किलो कैऱ्यांचं लोणचं आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणासहित सांगणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे एवढं झालेलं आहे बघा, 4 किलो कैऱ्यांचं लोणचं आणि एवढं हे 4 बरण्या भरून पूर्ण एक छोटी बरणी भरलेली आहे. तर वर्षभर टिकतं हे, बाहेर फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही असं हे आंबट गोड लोणचं मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. त्याला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. ह्या 4 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्या कैऱ्या स्वच्छ धुतल्या, त्या सुकवल्या, कॉटनच्या फडक्याने पुसून घेतल्या. त्यानंतर आता बघा, हा असा याला अडकित्ता म्हणतात. तर हे असं तुमच्याकडे असेल तर त्यावर तुम्ही कैरी कापू शकता किंवा विळीवर वगैरे विळीने सुरीने कापू शकता. त्यामधले ती जी कुई असते ती बाजूला काढायची आहे आणि अशा ह्या कैऱ्यांच्या खापा आपल्याला करून घ्यायच्या आहे. तर ह्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठी छोटी अशी धरू शकता. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी आता कट करून घेते आहे. यातला कुईचा भाग पूर्ण काढून टाकलेला आहे, कारण आता पूर्वीसारख्या कैऱ्यासुद्धा राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळे ह्या ज्या कुया आहेत ना, तर ह्या आपण काढून टाकायच्या आहेत. आणि तर आता बघा, यातल्या ज्या पिवळ्या खूप झालेल्या आहेत ना कैऱ्या, तर त्याही साईडला काढायच्यात. पांढऱ्या अशा मी घेतलेल्या आहेत. एखादी वगैरे अशी थोडी पिवळसर परंतु कडक असलेली ही कैरी आपण कापायची आणि ही अशी सुकवायची आहेत. तर बघा, कॉटनच्या फडक्यावर मी सुकवल्यात. दिवसभर सुकवायला ठेवायची. त्याला नंतर आपण हळद मीठ चोळून असं आपल्याला एका फडक्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. तर आता हळद आणि मीठ अंदाजे घ्यायचं आहे. हळद आणि मीठ आपण नंतर लोणच्यामध्ये ॲड करणारच आहोत, त्यामुळे थोडंसं हळद आणि मीठ घ्यायचं, त्यांना चोळायचं, पूर्ण फोडींना चोळून घ्यायचं कैरीच्या आणि त्यानंतर असं कॉटनच्या स्वच्छ फडक्यामध्ये त्या बांधून ठेवायच्या. तर पूर्ण आपल्याला दिवसभर असं ते बांधून असं टांगून ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं ते जे पाणी आहे ते पूर्ण निघून जातं आणि अगदी त्या ज्या कैऱ्यांच्या खापा आहेत ना फोडी, त्या अगदी अशा कडक बनतात बघा हळद आणि मीठ चोळल्यानंतर, आणि लोणचं हे वर्षभर टिकतं. तर हे आईच्या हातचं लोणच्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दरवर्षी आई मला बनवून देते, तर ह्या वर्षी आम्ही दोघी मिळून बनवत आहे. तर आता बघा, ह्या पूर्ण मी म्हणजे दिवसभर अशा टांगून ठेवलेल्या रात्रभर, त्यानंतर ते पूर्ण पाणी त्यातलं निघून गेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या पूर्ण सुकवायच्या आहेत आपल्याला. तर तुम्ही थोड्या वेळ उन्हालाही ठेवू शकता किंवा सावलीलाही तुम्ही घरामध्ये अशा कॉटनच्या फडक्यावर सुकवायच्या आहेत. सुकवल्यानंतर तर आता आपण बनवायला घेणार आहोत. तर यासाठी मी इथे 1 लिटर तेलाची पिशवी घेतलेली आहे. हे सनफ्लावर तेल आहे. ते तेल आपल्याला पूर्ण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर आता कढईमध्ये, जाडबुडाच्या कढईमध्ये गरम करायला ठेवले. ते चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे गूळ ॲड करायचा आहे. तर आता गुळाचं प्रमाण म्हटलं तर इथे मी 2 किलो गूळ घेतलेला आहे 4 किलो कैऱ्यांसाठी. हा परफेक्ट गूळ होणार आहे. आंबट गोड असं आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर आता हे गूळ आहे ना, जो 2 किलो गूळ घेतलेला आहे तो पूर्ण आपल्याला बारीक असा चिरून किंवा किसून घ्यायचा आहे. बारीक सुरीने जरी कट करून घेतला तरी चालेल. तर तो आपल्याला तेलामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. तर आज मी तुम्हाला आईच्या हातचं असं वेगळ्या पद्धतीने लोणचं अगदी झटपट सोपी ट्रिक दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता बघा, हा पूर्ण गूळ आहे ना तो विरघळेपर्यंत आपल्याला असं तेलामध्ये हलवून घ्यायचा आहे उलातणीने आणि तेल पूर्ण गरम झाल्यानंतर त्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा आहे. आता आपण बघा बाकी साहित्य बघणार आहोत. तर आता इथे बडीसोप घेतलेली आहे मी 100 ग्रॅम. त्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे 50 ग्रॅम. त्यानंतर धनेसुद्धा 50 ग्रॅम घेतलेले आहेत, पावडर करून घेतलेली आहे भाजून. आणि जी दालचिनी लवंग आहे ते 25-25 ग्रॅम घेतलेला आहे. तर परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर इथे गावठी लसूण बारीक असा सोलून घेतलेला आहे, तर तो सुद्धा असा आतपाव ह्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. म्हणजे 100-150 ग्रॅम आपण घेऊ शकतो, कमी जास्त करू शकता प्रमाण तुम्ही थोडंफार. तर आता याच्यामध्ये मी बघा 4 किलो कैऱ्यांसाठी 4 मसाल्याच्या पुड्या घेतलेल्या आहेत. तर बेडेकर मसाला घेतलेला आहे लोणच्याचा, तर तुम्ही कुठलाही इथे लोणच्याचा मसाला वापरू शकता. तर 1 किलोला 1 पाऊच असं हे तुम्ही 4 पाऊच मी इथे घेतलेला आहे. तर मसाल्याचं जे पाऊच आहे लोणच्याचा मसाला तो आपल्याला घ्यायचा आहे. आता हे बघा तेलामध्ये गूळ विरघळत आला, त्यामध्येच आपण लसूण पण ॲड करायचा आहे. म्हणजे लसूण पण तेलामध्ये चांगला असा पूर्ण आपल्याला तो तळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा अर्क त्यामध्ये उतरला जातो. आता ही बघा जी आपली मोहरी डाळ आहे लोणच्यासाठी वापरतो, तर ती मोहरीची डाळ आपण इथे घेतलेली आहे 100-150 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. तर ते इथे मी 4 किलो कैऱ्यांसाठी इथे मी 100 ग्रॅम ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर मोहरीची डाळ 100 ग्रॅम घ्यायची आहे, बडीसोप 100 ग्रॅम घ्यायची आहे, मेथी 50 ग्रॅम घ्यायची आहे, तसेच बघा दालचिनी लवंग हे 25-25 ग्रॅम घ्यायचे आणि धनेसुद्धा आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचे आहेत. तर आता हे सगळं आपल्याला बघा तेलामध्ये पूर्ण असं तळून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1 किलो तेलाची पिशवी मी इथे घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण 1 किलो तेल हे पूर्ण कडकडीत गरम करून त्यामध्ये गूळ वितळवून आपल्याला मोहरी डाळ टाकायची आहे. सगळ्या पावडरी आपण जे काही भाजून घेतलेले आहे, धने मेथी हे भाजायचं आणि त्याची पावडर गरगरीत करायची आहे. जास्त बारीक अशी पावडर करायची नाही, थोडी गरगरीतच ठेवायची. दालचिनी लवंगची सुद्धा आपण इथे पावडर केलेली आहे. ह्या सगळ्या पावडरी आपल्याला तेलामध्ये मिक्स करायच्या आहेत, म्हणजे एकंदर आपल्याला हा पूर्ण मसाला करून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये बघा थोड्याशा आपण लवंगसुद्धा अशा अख्ख्यासुद्धा लवंग थोड्याशा टाकायच्या आहेत, अशा 15-20 अशा लवंग आपण टाकायच्या आहेत.
तर त्याने चव खूप छान येते लोणच्याला. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ पूर्ण वितळून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण बघा लाल तिखट टाकलेला आहे, मिरची पावडर, थोडी हळद पण टाकायची आहे. तर हळद ही 2 ते 3 चमचे टाकायचे. आपले जे नाश्त्याचा चमचा असतो ते 2 ते 3 चमचे नाश्त्याचे आपल्याला हळद टाकायची आहे, कारण ऑलरेडी आपण कैरीच्या फोडींना हळद चोळलेली होती, त्यामुळे हळद इथे आपल्याला 2 ते 3 चमचे टाकायचे आहे. लाल तिखट आवडीप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण बेडेकर मसाला जो आहे तर ते पाऊच आपल्याला एका प्लेटमध्ये फोडून सगळे एकत्र मिक्स करायचं आहे आणि तो मसालासुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे तेलामध्ये. तर खूप सोपी ट्रिक आहे, अगदी झटपट लोणचं तयार होतं आणि वर्षभर टिकतं, फार काही लागत नाही, घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि लोणच्याला तरी वगैरे पण खूप छान येते, अगदी असं छान झणझणीत आणि चटपटीत असं लोणचं तयार होतं. तर हे जे लसणाच्या पाकळ्या आहेत, हा लसूण आपण गावठी घेतलेला आहे इथे. तुमच्याकडे जो कोणता लसूण असेल त्या लसणाच्या पाकळ्या आपण सोलून घ्यायच्यात. आणि इथे मी 100-150 ग्रॅम असा लसूण घेतलेला आहे. तर तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. जर तुम्हाला 1 किलो प्रमाणात घालायचं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे म्हणजे क्वांटिटी कमी करायची आहे. तर आता हे 4 किलोचं प्रमाण सांगितलं. आता हा बघा बेडेकर मसाला 1 किलोसाठी 1 पाऊच मी घेतलं होतं, तर 4 पाऊच मी इथे सोडलेत आणि आता ते आपल्याला इथे तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे तो मसाला. तर हे बघा आता मसाला मी टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. तेल चांगलं गरमच म्हणजे गॅसवरच ठेवायचं आणि त्यामध्येच आपल्याला सगळं ॲड करायचं आहे मसाले तेलामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण कैरीच्या फोडींवर ते घालून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच पुढे, तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवतीये. तर आता हे बघा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5-7 मिनटं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. चांगलं कडकडीत तेल गरम झाल्यानंतर सगळं त्यामध्ये आपल्याला छान असं मसाले टाकून घ्यायचेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. तर गूळसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे लोणच्याला सगळीकडे एकसारखी चव लागते आणि सगळ्या कैरीच्या फोडींना असं ते मिक्स होऊन जातं. आणि हे गरम गरम आपल्याला घालायचं नाही आहे, थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी हळद पावडर पण आता ॲड केलेली आहे. तर तेलामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे, मसाले, हळद, पुन्हा आपण ज्या काही पावडरी केलेल्या होत्या त्या सगळ्या आपल्याला तेलात मिक्स करून घ्यायच्यात आणि मीठ आपण नंतर टाकायचं आहे.
तर हे बघा, हे पूर्ण आता मी तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, विरघळून घेतलेलं आहे गूळ पण. आणि तुम्ही बघू शकताय खूप छान अशी तरी आलेली आहे. तर थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि थोडी हिंग पावडर पण टाकायची आहे आपल्याला. तर आईने सगळं भाजून बारीक पावडरी करून ठेवलेल्या होत्या आणि त्या आता सगळ्या मिक्स केलेल्या आहेत. तर असं हे लोणचं आईच्या हातचं खूप छान अगदी 3 ते 4 वर्षापासून मी आई मला बनवून देते आणि आता मी सुद्धा स्वतः आईबरोबर बनवत आहे. तर आता इथे बघा हे मीठ आहे ना, तर ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर थोडं तुम्ही खडा मिठाचाही वापर करू शकता. तर त्यानंतर याच्यामध्ये अजून थोडं खडा मीठ टाकणार आहे, कारण मीठ थोडं जास्त टाकलं तर चव खूप छान येते लोणच्याला. तर आता हे फॅनच्या खाली असं आपल्याला ठेवायचं आहे आणि पूर्ण थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यावर घालून घ्यायचं आहे. तर हे गरम गरम ओतायचं नाही आहे, पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. तर आता हे मिक्स केलं आहे आणि आता फॅनच्या हवेखाली ठेवलं आहे आणि त्यानंतर आता बघा थंड झालेलं आहे. तर ते आता आपल्याला कैरीच्या लोणच्यावर घालून घ्यायचं आहे. तर आता इथे आई सगळं मिक्स करून घेते आहे. तर जे गूळ आहे तो कढईला खाली चिकटलेला आहे तो पण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आता हे बघा सगळं असं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने मिक्स केलं ना तर सगळ्या कैरीच्या फोडींना एकसारखी चव लागते आणि मिक्स होतो मसाला सगळा. तर हे असं सगळं आपल्याला हाताने पूर्ण चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक फोडीला अशी चव लागते आणि मसाला लागला जातो. तर आंबट गोड हे लोणचं खूप छान लागतं, अगदी बाहेरून आणायची गरज पडत नाही आणि बाहेरच्या लोणच्यापेक्षाही घरातलं लोणचं बनवलेलं कधीही चांगलं, खूप छान चविष्ट रुचकर बनतं. आणि मसालासुद्धा घरगुती असा मसाला तुम्हाला मी सांगितलेला आहे बघा. तर आता खडा मीठसुद्धा म्हणजे 2 बारीक मीठ थोडं टाकलं आणि त्यानंतर खडा मीठसुद्धा थोडंसं वरतून टाकलेलं आहे अंदाजे. तर जे आपले खायचे नाश्त्याचे जे खायचा चमचा आहे तर त्याने 4 चमचे मीठ टाकले आणि पुन्हा थोडंसं खडा मीठ असं हाताने 2 ते 3 चमचे टाकलेला आहे. तर हे असं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजे टाकू शकता, कमी जास्त चव करू शकता. म्हणजे अगदीच पहिल्यांदाच जास्त मीठ टाकायचं नाही आहे, नाही तर खारट होऊ शकतं जास्त, त्यामुळे थोडं थोडं टाकायचे.
तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, तर कैरीच्या फोड्यांना बघा पूर्ण असा मसाला लागलेला आहे आणि हे आता आपल्याला बरणीमध्ये भरवून ठेवायचं आहे. तर आता ह्या अशा बरण्या स्वच्छ धुवून तुम्ही सुकवायच्यात. जर तुमच्याकडे लोणच्याची मोठी बरणी असेल तर त्यामध्येही तुम्ही भरू शकता किंवा अशा बरण्यांमध्ये भरून ठेवायचं आहे. वर्षभर टिकतं, नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.